तर नमस्कार सगळ्यांना, परत स्वागत आहे. तुम्हाला बोललो होतो की मी परत या घरात दिसणार नाही, हा इकडचा व्हिडिओ असणार नाही, परंतु तुम्हाला बघावं लागणार आहे, कारण की मी आलेलो आहे जालन्याला. म्हटलं चला थोडं काम, खूप गरमी होती कारण घर खूप बंद होतं एक 15-20 दिवसापासून. आणि मी जातोय जरा गच्चीवर, जेणेकरून थोडी हवा वगैरे लागली जरा बरं. दिलेले राशन कार्डचं बघा, घराच्या पायपाचं बघा, भाडेकरांचं बघा, घरातले सामान आणायला सांगितले, तर जुने पुराणे ब्रश आणायला सांगितले.
ब्रश खराटा आहे ते नाही.
जमलं बाबा तुम्हाला?
जमलं नाही मग आम्ही जातो, तू घरी राह.
बरं जा मग.
आम्ही जातो दोघं नवरा बायको.
तर मी काय करतो तुम्हाला, आता पिऊ तुम्हाला 2 दिवस दिसणार नाही व्हिडिओमध्ये, तर एकदा पिऊला बघून घ्या 2 दिवसासाठी. हो की नाही बाळा? हाय करा हाय. गाणं म्हणून दाखवती रितूसाठी, गाणं म्हणती रितूसाठी. तर ह्या पुरीला तुम्ही ओळखता का सांगा बरं? चल हाय कर एकदा, हाय कर, कर लवकर.
हाय कर, हाय कर ना व्हिडिओ. तो गाणं लावतो झापूक झुपूक, सगळ्यात आवडीचं.
झापूक झुपूक झापूक झुपूक.
हाय कर, हाय कर.
तुला आंबा आणायचा का?
आंबे घ्या बरं, ते आलं का?
तिला आंबे खूप आवडते बाबा, तिच्या व्हिडिओतून तुम्हाला दिसत. झालं परी, काय आलं घरामध्ये आपल्या? काय आलं, काय आलं घरात? फकड्या आल्या, फकड्या. हा चला की आवरा की लवकर, झाडून काढा पटकन, कचरा लावून दे साईडला मग.
काढलं ना. लावलं ना एका साईड.
ती बघतीये की पप्पा कसे शूट करतात व्हिडिओ, आहे की नाही बाळा?
मम्मी नाही शिकली, ती शिकव दोघी जणी.
नाही का? उचक्या लागायला लागल्या, दाता यायला काय काम आहे ती? आता दाता यायचं उचक्याचा काय संबंध हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कालच्या कमेंट अक्षरशः मी बंद करून टाकल्यात. कदाचित कोमलला कोमलची चुकी कळाली असेल. कोमल कळाली का चुकी?
मी पाहिलं नाही.
नाही कळाली? थांब मी सांगतोय जर.
कळाले मला, आलंच कळलं.
हां हां, तो ड्रेसचा थोडा प्रॉब्लेमच होतोय. आता काही लोक म्हणतात की ओम जे आहे, रामा मी व्हिडिओ घेतोय रामा, तर काही लोक म्हणताय की ओम हटकून करतो कमेंटसाठी, तर तशी काही गोष्ट नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, व्हिडिओमध्ये ते होऊन जातं, पण ठीक आहे. कालच्या कमेंट्स मी बंद केल्यात. दर मला वाटतं गाडीवाल्याचा फोन आलाय,
हा होय, एवढे लवकर, एवढे लवकर.
बघतो एक मिनटं. तर विषय काय माहिती आहे का, काही जण म्हणत होते की ओमदादा हटकून करतो कमेंटसाठी, तर तसा काही विषय नाही आहे, चुकून बुकून होत असतात गोष्टी, त्यामुळं आता आम्ही पुढच्या वेळेस ध्यान ठेवू. हो की नाही कोमल? हो की नाही? हां, तर आता निघायचं आहे जालन्यासाठी, पण जायचं आहे 2 दिवसासाठी. आणि यांना शुभ्राची ध्यान आली का? यांना कधी येतेस म्हणा भेटायला?
अनुची भेट घ्यायची का
आणू नाही इथं पिलू, आणू जालन्याला नाही, आणू जालन्याला नाही, पण ती गेली तिच्या गावाला.
तुला? अनुची पण आठवण येईल, शुभ्राची पण आठवण येईल. हां, अंबिकडं का?
अंबिकाची पण येईल.
अंबिकाची पण येईल.
टेम्पो.
तर असा विषय यांचा. बरं, आलोय 2 दिवसासाठी, पण यांना 4 दिवसाची कामं मागं लावून दिलेले. राशन कार्डचं बघा, घराच्या पायपाचं बघा, भाडेकरांचं बघा, घरातले सामान आणायला सांगितले, तर जुने पुराणे ब्रश आणायला सांगितले.
ब्रश खराटा आहे ते काय.
जमलं बाबा तुम्हाला?
जमलं नाही मग आम्ही जातो, तू घरी राह.
बरं जा मग.
आम्ही जातो दोघं नवरा बायको.
तर मी काय करतो, तुम्हाला 1-2 मिनिटांत भेटतो, थांबा जरा. आता पिऊ तुम्हाला 2 दिवस दिसणार नाही व्हिडिओमध्ये, तर एकदा पिऊला बघून घ्या 2 दिवसासाठी, हो की नाही बाळा? हाय करा हाय. गाणं म्हणून दाखवती रितूसाठी, गाणं म्हणती रितूसाठी. मन बरं गाणं, मन बरं, मन गाणं मन एकदा. अंगावर काही नाही पाहिजे बा आम्हाला, काही नाही पाहिजे अंगावर. जाऊ बेटा मी जाऊ भूर. हा मम्मीवर ध्यान ठेवा. हा काय, हां मम्मी टायमावर जेवण करते का नाही ते बघजो. दीदीवर ध्यान ठेवजो.
दीदी खाली किती वेळ जाते पाहिजे.
दीदी ते परी तुला काय आणायचं आहे जालन्यावरून? कुटी आणू कुटी, स्कूटी आणा म्हणते ती. ऐकलं का तुम्ही?
सरक हे तोंडाला लागन तुझ्या, सरक सरक लागन, झोका लागन तोंडाला.
पिऊ एवढा आवाज करू नये बा. हां चल बेटा, बॅग भरू लाग मला. चल आपण जाऊ. चल
तू ती आणा ना, तू ती.
चला बॅग भरा भरा पटकन. कुठे ठेवली बॅग माझी? भरा लवकर चला. काय काय भरलं त्यामध्ये? कपडे भरले का माझे? मग आणा कपडे, जा आण मम्मीकडून पटकन, जाय लवकर. पप्पाचे आण म्हणा पटकन, उशीर झाला, आण, गाडी निघून जाईन. त्यातली घरची चाबी कोणती आहे? घरची चाबी कोणाकडे आहे दादा? घरची चाबी कोणाकडे? घरची चाबी कोणाकडे आहे? इकडेच वाटतं ना, घरी आणली ना. आण म्हणा पटकन मग.
इथं हे पडलं, हे याच्यात पडलं.
काय भरलं? काय कोणती बघतो ना.
सकाळी बेच कर द्या, सकाळी बेच कर द्या, सकाळी बेच कर तुम्ही.
बरं,
हा.
काय म्हणते ती?
सकाळी ब्रश कर जा.
त्या फोन मध्ये म्हणती का?
हा ना, हा ना, ब्रश करू ना.
म्हणती का?
अरे ही चाल कमून नाही.
तू जेवण केलंस का? ते खराब झालेला पेन आहे, तो चालणार नाही.
हा. नाही.
मम्मीला काय म्हणा, पप्पाचे कपडे दे म्हणा पटकन, जायचं म्हणा पप्पाला.
हा, मग भरू लागली की.
त्यात पेन कुठे ठेवा लागली तू? पेन नकोय मला तो, नकोय मला.
नको ना.
उद्या चिक्याला आणायचं का आपल्या?
हं?
चिक्याला कुठे ठेवशील?
हा. वरती.
वरती ठेवशील गच्चीवर?
हा.
इथं ठेव ना आपण, खाली खाली ठेव ना.
हा. हा, खाली ठेवू आपण.
बरं बरं.
मग तिकडे बसायचे आहे ना.
हां, तर चिक्या जो आहे तो सुदर्शनच्या इथं राहणार आहे इथे. तर बघू आता घेऊन येतो त्याला. सुदर्शनच्या गाडीतच येईन तसं तो.
दोघं घेऊन या.
लवकर आणतो. हां, तुला आठवण येईल चिक्याची?
हा. हा, शुभ्रची बी आतून येली आणि हा.
मग शुभ्राला घेऊन येऊ का? मग तिची मम्मी पप्पा बोलणार नाही की तुला? तू राहते का तुझी मम्मी पप्पाला सोडून राहते का तू?
नाही.
मग ती शुभ्रा कशी राहील? अय नको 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 नको, घासून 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 यायचं. शुभ्राची आठवण येईल, आंबीची आठवण येईल, अजून कोणाची येईल? अन्नूची.
आणि
हां, या तिघींची आठवण येईल, कारण त्या तिघींसोबत तिकडे ती खेळत असते. जा पटकन मम्मीला आवाज दे. पप्पा, हां पप्पा चालले म्हणा.
माझी दोन्ही बहिणीची.
जा मम्मीला म्हणा पटकन कपडे दे. मला तुमची काय नाही वाहनावरती जा ना बाबा, आराम करा ना.
कमाल म्हणजे लेकरू एवढ्या लांब चाललं.
काय एवढं लांब चाललं, जंगलात चाललो काय?
मग जंगलात नाही, जंगलच आहे आपल्याला इथे.
उगा तिसरा मजला उतरून खाली यायचं, डबलवरच जायचं.
जेवण जेवते.
चल भाऊ घे लवकर,
किती वेळ लागून जाईल?
अर्धा घंटा.
ट्रॉफिक नसते आता.
घे बाहेर घे गाडी. काय आणायचं जालन्याहून तुला?
नाही, ते दयावाले मावशी भेटल्या ना, दोन पापड घेऊन ये 2 किलो.
बरं, राहिलेच का तुझे पापड आता?
हा.
चल जाऊ का?
तुम्हाला हात द्यायला.
फोन कर मला सकाळी.
हा.
चल. तर नमस्कार सगळ्यांना, परत स्वागत आहे. तुम्हाला बोललो होतो की मी परत या घरात दिसणार नाही, हा इकडचा व्हिडिओ असणार नाही, परंतु तुम्हाला बघावं लागणार आहे, कारण की मी आलेलो आहे जालन्याला. म्हटलं चला थोडं काम, खूप गरमी होती कारण घर खूप बंद होतं एक 15-20 दिवसापासून. आणि मी जातोय जरा गच्चीवर, जेणेकरून थोडी हवा वगैरे लागली जरा बरं वाटेल. आंघोळ वगैरे झाली आहे, काहीच मिळेल नाही आंघोळीचा पण, म्हणजे बाथरूम पूर्ण खाली केलेलं होतं ना, तर फक्त पाण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं बाथरूममध्ये.
पटकन दिशा आवरून घेतलं आहे. आज आहे 13व्याचा कार्यक्रम सुदर्शनच्या मावशीचा, म्हणजेच अक्काचा. तिकडं पण जायचं आहे, त्या गाडीचं थोडं काम पण करायचं आहे. म्हटलं ठीक आहे चला. 6 वाजता पोचलो इकडे. घराचे हाल पाहिले तर खूपच वाईट दिसत आहे. वाईट म्हणण्यापेक्षा बंद राहिलं घर, तुम्हाला माहिती आहे काय हाल होत असेल, पण काय करणार, हो की नाही. पटकन दिशा आवरायचं, आता निघायचं आहे. आता सध्या 7 वाजता आहे, मी 6 वाजता आलेलो आहे. 1 तासात सगळं काही आवरलेलं आहे. घर पण तुम्हाला दाखवून देतो, घर स्वच्छ करून जातो थोडं. हे जे आहे ना, इथून पाणी खाली जातं बघा, म्हणजे इथं साचलेलं पाणी जे आहे सगळं इथून खाली जातं. पण प्रॉब्लेम असा होतो की हे झाडाचे पानं तिथं जर काही पडले तर ते ब्लॉक होऊन जाणार आणि तिथून पाणी खाली जाणार नाही. रस्ता पूर्ण ब्लॉक झाल्यावर पाण्याचा. तर ते तिथलं एकदा स्वच्छ करून घेतलं. तसं तर महिन्याला एक चक्कर असणारच आहे, कारण की ते बायोमॅट्रिक वगैरे करावं लागतं आहे ते, तर त्यासाठी पण यावं लागतं आहे. मला खूप घाम येतो आहे, कारण की गरमी खूप वाढली इकडे. पाऊस पडला होता I think रात्री, काय पाणी साचलेलं दिसतंय तिथं. परत चिक्याला पण भेटायला जायचं आहे. चिक्या जेवण एक टाईमचंच करतोय, पण ठीक आहे, जाऊ आपण त्याच्याकडे, त्याला आपण भेटून येऊ. आणि एवढ्या सकाळ सकाळी दुसऱ्यांच्या घरी जाणं ते मला पटत नाही. 6 वाजता 7 वाजता, तर 9-10 वाजता 10 वाजता जाईन मी, भेटून येईन त्याला. टाकीमध्ये पाणी पण फुल भरलेलं आहे. हे टाकी नाही का, हे कॉक बंद करायला यावं लागतं वरती. विषय काय झाला ते तुम्हाला खाली गेल्यावर सांगतो मी, चला. तर हे घर तुम्ही बघू शकता, बरंचसं जसं सोडून गेलो तसंच आहे. इकडचं पण लॉक करून घेतो. परीची स्कूटी, परीची सायकल, बापरे बाप. सांगतो तुम्हाला काय विषय झाला तर. चला दरवाजा लॉक करून घेतो पहिले, कारण की मला पण निघायचं आहे. घर काही भाड्याने द्यायचा विचार नाही चालला आहे, कारण की भाडं जे आहे ना पाहिजे तेवढं भेटत नाही आहे. इथं आथरण वगैरे टाकले, कारण की इथं पोरं झोपलेले होते. इकडून लॉक होत झालेलं, इकडून काही लॉक खुलत नाही. तर हे बघा विषय काय झाला होता माहिती आहे का, एक मिनिट मी लाईट लावतो पहिले. तर इथला जो पाईप आहे ना, तो फिल्टरचा पाईप काढायच्या वेळेस तुटला होता. तो वरतून जर काही पाईप चालू केला डायरेक्ट घरात पूर्ण पाणी होऊन जातं इथं, त्यामुळे पहिले कॉक बंद करावा लागतो. तर हा प्रॉब्लेम मला आज सॉल्व करायचा आहे. इकडे बघा दिसतं की तुम्हाला, हे तुटलं आहे, ठीक आहे. तर हा प्रॉब्लेम आज सॉल्व केल्याशिवाय मला इथून जाता येणार नाही आहे, कारण की कोणी आलं जर काही थांबलं तर हा प्रॉब्लेम होतो आहे. म्हटलं चला घर स्वच्छ करून घेतो मी एकदा. बॅग वगैरे ठेवतो खाली, कारण की मी वरतून आलो आहे नेमकेच. ओके, चला तर ह्या पुरीला तुम्ही ओळखता का सांगा बरं. चल हाय कर एकदा, हाय कर, कर लवकर.
हाय कर, हाय कर ना व्हिडिओ. तो गाणं लावतो झापूक झुपूक, सगळ्यात आवडीचं.
झापूक झुपूक झापूक झुपूक.
हाय कर, हाय कर.
तुला आंबा आणायचा का?
आंबे घ्या बरं, ते आलं का?
तिला आंबे खूप आवडते बाबा, तिच्या व्हिडिओतून तुम्हाला दिसलं असेल.
आंबे आले का?
तू बोलत नाही बाई माझ्यासोबत?
बोलती बोलती.
परी कुठं आहे म्हणा. आ ए डिल्लू,
असं लय तोंड आहे बाबा तिला.
हो.
मग रिमोट घेती बोलती.
हा परीकडे जायचं कुठं आहे विचार त्याला. परी परी कुठं आहे म्हणा.
पलीकडे जायचं, पलीकडे जायचं का? तो काय आलं पाहिजे मुंगळा. अरे अरे आला, हे बाय आंब्यावाला आला बाहेर. आंबे घ्यायचे का? किती घ्यायचे? अरे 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 मुंगळा आला, मुंगळा आला का? किती घ्यायचे आंबे तुला? 2 घ्यायचे का?
5.
का 5 घ्यायचे?
पहा बरं ते हाय आहे का चांगले त्याच्याकडे.
तर सकाळ सकाळी तुम्ही बघितलं असेल इकडं आलेलो आहे, चिक्याला भेटायचं राहिलेलं आहे.
नको ते मारू नको त्याला,
तुम्हाला मी बोललो होतो की जरा उशिरा त्याला भेटूया, कारण की ते ज्यांच्याकडे ठेवलेलं आहे त्यांचं पण झोप वगैरे झाली नसन किंवा ते जागले नसन.
नको आपल्या,
9-10 वाजता भेटूया आपण. आता इथून वापस निघायचं आहे. सुदर्शन गाडी घेऊन येणार आहे, चंद्रा गाडी इकडं गावाकडं आहे म्हणून इकडं आलो होतो.
नको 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 नको, ते मरल
तर तिकडचे पण कामं राहिले आवरायचे.
ना. त्याला बोल ना, व्हिडिओत बोल ना त्याला.
सानू इकडे एक मिनटं, एक मिनटं इकडे,
जा ये इकडं, ये इकडं जा.
इकडे नाही, एक मिनटं माझ्याकडे, माझ्याकडे. अगं धर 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 धर. मामानं काय आणलं, मामानं काय आणलं, तुला सांगू काय आणलं तर.
ते बघ त्यानं काय आणलं तुला, चॉकलेट, आईस्क्रीम, आईस्क्रीम.
हां पप्पी दे मला एक, एक पप्पी दे, चल एक पप्पी दे मला.
हो दे.
तुला यायचं ना माझ्यासोबत? तर असा विषय आहे. हे कारलेला आलेलं आहे, इथून निघायचं थोड्या वेळामध्ये. त्यांच्या घरामधला पण पसारा सगळा पुण्याला गेलेला आहे. बाकी पसारा आता थोडाफार बाकी आहे, तो न्यायचा आहे. तू माझ्या मागं मागं काय करतीयस? काय पाहिजे तुला? तुला काय हवं आहे? मी पप्पाला घेऊन जाऊ का?
आजीला घेऊन चालला तू. नेऊ द्यायचं आजीला, नेऊ द्यायचं का?
पप्पाला आजीला तर हात लावू देत नाही कोणाला.
हां, आजीसोबत लय जमतं हो तिचं.
हो.
तिचं आणि तिच्या आजीचं खूप जमतं. तिच्या आजीला आपण काही बोललो तिला राग येतो. माझ्या आजीला बोलू नका म्हणते. बाकी कोणासोबत जमू का नाही जमू, पण आजीसोबत जमतं.
तर असा विषय आहे. आता इथून जायचं आहे आपल्याला जालन्याला, कार्यक्रम आहे. कार्यक्रम झाल्यानंतर ते गाडीचं काम करायचं आहे, आपलं घर पण आवरायचं आहे, चिकाला भेटायचं आहे, अजून ते बायोमेट्रिक करायला जायचं आहे. असे 5-6 कामं आहे माझ्या मागं आजच्या दिवसाला. तर सगळे कामं आता करून थोडं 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 करून घेतो आणि
हो, परीकडे जायचं.
बघतो काय. तर परीनं स्कूटी पण सांगितली आणायला, तर स्कूटी कशी न्यावं ते समजत नाही आहे.
जाऊ ना आपण, जाऊ आपण, जाऊ.
तिथं जमणार नाही न्यायला स्कूटी, कशी जमणार नाही न्यायला सुदर्शन?
बघू आता गाडीत जर जागा असली तर.
आता तुझ्या गाडीत कोणती जागा राहणार आहे? तुझे तो सामान थोडंफार राहत आहे,
तेच ना, मग आता बघू ना.
सगळं टेन्शन आहे. माझं घर बघितलं ना तुम्ही कसं झालं मित्रांनो, ते बघायसारखं पण नाही आहे. खूप परेशानी चालू आहे, काय सांगू तुम्हाला. आता वाजता सकाळचे 8 साडेआठ झालेले आहेत. आम्ही इकडं आलेलो आहे. आता इथं थोडा नाश्ता वगैरे करायचा आणि लगेच गाडी घेऊन निघायचं आहे. तू काय आणलं दाखव मला, काय आणलं?
काय त्याचं?
मम्मी चाली.
मम्मीची साली.
मम्मी साडी आहे का?
अच्छा.
सानू बाहेर आंबे आले बघ ना एकदा, आंबेवाला आला जा,
आवाज दे बरं आंब्यावाल्याला, आवाज दे.
घ्यायचे म्हणा आम्हाला, जा
आंबेवाला गेला पाय बरं.
आंबे.
इकडून इकडून तिथे पडशील तिकडं, इकडून आवाज दे.
तर असा विषय यांचा. बाकी आता सुदर्शन किती वेळ तुला निघायला, चल ना पटकन यार.
लगेच झालंय आता, थोडा नाश्ता करू
तर चला. हा ना, बाकीचे कामं बी तर खोळंबून जाते ना सगळे.
नाही का? यस, थोडा टाइम देणंच आहे तुला.
कारण की तिकडं पण ते कसं आहे, मी तिथं नसलो ना त्यांचं जरा पिचकल्यावानीच होतं बिचाऱ्यांचं, घरच्यांचं सगळ्यांचं. कारण की त्यांना वाटतं की ओमनं कुठं जायलाच नाही पाहिजे, ओमनं इथंच राहायला पाहिजे. पण जालन्याच्या घरासमोर बघायला लागून तुम्ही बघितलं हलका झालेली आहे. आता तिकडे स्वच्छ वगैरे करून घेतो एकदा आणि मस्त पॅक वगैरे करून घेतो. भाड्याने द्यायचं तुम्हाला सांगितलं की काही इरादा नाही एवढा भाड्याने द्यायचा, मला तरी वाटत नाही आहे. पण बघू, चांगलं कोणी भाडं दिलं तर भाड्याने देऊ. कारण भाड्याने दिल्यानंतर आईचं म्हणणं आहे की बाबा ते स्वच्छ राहील तेवढंच भाड्याने दिल्यानंतर, पण असं बंद राहिलं ते खराब होऊन जाईल घर. बघूया, काही असलं तर तुम्हाला कळवेलं तसं मी. चला मी एक तुम्हाला 2 मिनिटांनंतर भेटतो. ओके, ठीक आहे.